नमस्कार, स्वागत आहे Dipali's kitchenमध्ये. आज आपण एकदम पेपर डोसा करणार आहोत. अगदी कुरकुरीत झालेला आहे आणि एकदम क्रंची पण सुद्धा झालेला आहे. त्यासोबत मी आलूची चटणी म्हणजे मसाला केला आहे आणि शेंगदाण्याची चटणी सुद्धा केलेली आहे. तुम्ही बघू शकता किती क्रंची झाला आहे ते. चला तर मग कृतीला सुरुवात करू. इथे मी एका पातेल्यामध्ये 3 वाटी रेशनचे तांदूळ घेतले आहे. हा डोसा आपण रेशनच्या तांदळाचा बनवणार आहे. 3 वाटी तांदूळ घेतले आहे, 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, 1 चमच मी इथे मेथीदाणा घेतलेला आहे. सर्व जिन्नस आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. छान जे पॉलिश आहे तांदूळ आणि डाळचं ते छान निघालं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला 3-4 पाण्याने हे धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्व साहित्य बुडेल इथपर्यंत पाणी टाकून घ्यायचं आहे. आता याला 4-5 तास भिजत घालायचं आहे. 4-5 तास झालेले आहे. बघू शकता डाळ व तांदूळ छान भिजलेले आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला डाळ व तांदूळ काढून घ्यायचे आहे आणि छान स्मूथ असं बॅटर करून घ्यायचं आहे. इडलीला लागतं त्या पद्धतीनेच आपल्याला हे बॅटर करून घ्यायचं आहे. अगदी स्मूथ असं बॅटर करून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी जे आपण डाळ भिजत टाकलं आहे त्यामधलंच घ्यायचं आहे आणि थोडंसं पातळ या पद्धतीने आपल्याला हे पीठ काढून घ्यायचं आहे. जास्त घट्टसर हे पीठ नसावं, या पद्धतीची कन्सिस्टन्सी असली पाहिजे. आपल्याला डोस्याचं बॅटर बनवायचं आहे म्हणून आपण थोडंसं बॅटर हे पातळ असावं, जास्त पण पातळ नसावं. जी मी या पद्धतीने दाखवलं त्या पद्धतीने आपल्याला हे बॅटर असलं पाहिजे. आता हे सर्व बॅटर मी काढून घेतलं आहे आणि हाताच्या साहाय्याने थोडंसं फेटून घेत आहे. त्यामुळे काय होतं, फर्मेंट व्हायला मदत होते. आता याला आपल्याला 5-6 किंवा ओव्हरनाईट हे ठेवून द्यायचं आहे. एका उबदार ठिकाणी आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. आता ओव्हरनाईट हे झालेलं आहे, फर्मेंट झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, खूप फर्मेंट झालेलं आहे. ओव्हरनाईट ठेवलं होतं आणि अगदी फ्लफी आपलं बॅटर आहे. बघू शकता किती सुंदर पद्धतीने फर्मेंट झालं आहे. त्याचे डोसे एकदम छान बनतात. आपलं पीठ ज्या पद्धतीने फर्मेंट असेल त्या पद्धतीने आपले हे डोसे बनतात. 5 एक मिनिटाला फेटून घ्यायचं आहे. छान फ्लफीनेस याला बॅटरला येतो.
5 मिनटं फेटल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी बघा तुम्ही, त्याच पद्धतीने असली पाहिजे, जास्त घट्ट आणि पातळ असता कामा नये. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर आपण दुसऱ्या साईडला एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. साधारण पॅन गरम झाला पाहिजे. त्यावर आपल्याला काय करायचं, पाणी शिंपडून घ्यायचं आणि पुसून घ्यायचं आणि छान छान पळीवर बॅटर टाकायचं आहे आणि मी ज्या पद्धतीने दाखवलं आहे त्या पद्धतीने पसरून घ्यायचं आहे. एकाच डायरेक्शनने पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं त्यावर तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर डोसा तयार झालेला आहे, बघू शकता. दुसऱ्यांदा असून दाखवत आहे. छान तवा पाणी टाकलं आहे, छान पुसून घेतलं आहे. नंतर पळीच्या साहाय्याने छान गोल असं डोसा बनवला आहे, बघू शकता. आणि 5 मिनटं त्याला होऊ द्यायचं. त्यानंतर तेल सोडायचं आहे. त्यानंतर थोडासा गॅस फास्ट करायचा आणि कढईला लगेच हे डोसे सुटतात, बघू शकता. आणि छान गोल्डन रंग येईपर्यंत याला होऊ द्यायचा आहे आणि हाताच्या साहाय्याने किंवा स्पॅच्युलाने हे टर्न करून घ्यायचं आहे. गरमागरम डोसे तयार आहे. अगदी क्रंची हे डोसे झालेले आहे. अशाच पद्धतीने मी सर्व डोसे करून घेत आहे. अगदी छान डोसे होतात, कुठेच तुटत नाही, फाटत नाही. अगदी गोल आकार आणि मार्केटमध्ये जसे मिळतात किंवा ठेल्यावर जसे मिळतात तसेच डोसे आपले तयार आहे. आणि त्यासोबत मी खायला चटणी देखील सुद्धा केलेली आहे आणि आलूचा मसाला देखील केला आहे. मसाल्यासाठी इथे मी एका कढईमध्ये तेल घेतलं आहे, त्यामध्ये जिरं टाकलेलं आहे, त्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. त्यानंतर मी इथे कांदा टाकून घेतलेला आहे, बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. छान 2-3 मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे काही मसाले टाकणार आहे. त्या हळद टाकली आहे, थोडीशी चटणी पण टाकलेली आहे आणि चवीनुसार आपल्याला इथे मीठ पण टाकून घ्यायचं आहे. छान आपले मसाले परतून घ्यायचे 2-3 मिनटं. त्यानंतर आपण जे आलू केलेले आहे ते मॅश करून घ्यायचे आहे आणि यामध्ये टाकून द्यायचे आहे. यामध्ये तुम्ही कोथिंबीर वरून घालू शकता. कोथिंबीर मी इथे स्किप केलेली आहे. आपला आलूचा मसाला तयार आहे आणि चटणी देखील तयार आहे. डोस्यासोबत चटणी आणि आलूचा मसाला असेल तर वाह क्या बात है. ब्रेकफास्टसाठी किंवा रात्रीच्या हलक्या फुलक्या जेवणासाठी हा आपण डोसा नक्की ट्राय करून बघा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल किंवा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय. भेटू पुन्हा अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.